नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तयारी सुरू आहे बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस ची आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक, महत्त्वाचा विषय म्हणजे इंग्लिश, जो आपल्या डोक्याला ताप असतो. पण हा जो ताप आहे ना, याच्यामधले दहा मार्क आपल्या हातातले असतात मित्रांनो. दहा पैकी दहा मार्क म्हणजे ऐंशी पैकी दहा मार्क जे आहेत ना ते तुमच्या हातातले, तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दहा मार्क मिळून जाणार आहेत. कसे मिळणार ते सांगतो, ते लँग्वेज स्टडीमधून मिळणार आहे. पहिला जो प्रश्न असतो त्याच्यामध्ये ए आणि बी हा जो भाग असतो तो तुम्हाला दहा मार्काला असतो आणि इथं दहा पैकी दहा मार्क लँग्वेज स्टडीत तुम्हाला मिळालेच पाहिजे. कसे मिळू शकतात दहा पैकी दहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नेहमीप्रमाणे करतो, नवीन असाल आणि अजूनपर्यंत बऱ्याच मुलांनी चॅनल सबस्क्राईब केला नाही मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूचं बेलचं बटन पण दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाता जाता सांगतो की तुम्हाला जर का व्याकरणाच्या इंग्लिश ग्रामरच्या जर आणखी काही व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इंग्लिश ग्रामरच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची पण लिंक शेअर केले व्हिडिओ व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुपसुद्धा जॉईन करा, कारण त्या ग्रुपवरती मी बऱ्याचशा इम्पॉर्टंट अपडेट तुमच्यासोबत शेअर करत असतो असतो. बघा क्वेश्चन नंबर वन ए जो आहे do as directed. बघा मित्रांनो, इथं आपल्याला काय किती मार्क आहे, आठ मार्क आहे. क्वेश्चन नंबर वन ए जो आहे ना तो आठ मार्काला असतो. बघा क्वेश्चन नंबर वन जो आहे त्याच्यामध्ये ए प्लस बी दोन्ही मिळून आपल्याकडं eight plus two is equal to किती, टेन मार्क्स असतात. ओके, ए प्लस बी म्हणजे एट प्लस टू म्हणजे क्वेश्चन नंबर वन मधला ए जो आहे तो किती मार्काला असतो तुम्हाला, ते एट मार्काला असतो. आता याच्यामध्ये एकूण सिक्स ऍक्टिव्हिटी असतात, one two three four five six. Six मधून आपल्याला कुठल्याही I think four activities जे आहेत ते आपल्याला कंप्लीट करायचे असतात. एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो. बघा आता याच्यामध्ये जर आपण विचार केला, बघा या ठिकाणी complete the word by using correct letter, याच्यामध्ये एक प्रश्न असतो, याच्यामध्ये हा प्रश्न कंपल्सरी असतो, कंप्लीट the word. आपल्याला इथं काय करायचं, काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा, एकदम सोपा आणि सिंपल विषय. इथं आपल्याला अशा प्रकारे वर्ड कंप्लीट करायला सांगितलं जातं आणि इथं तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. दोन मार्क हातातले मित्रांनो, इथले जर का मार्क सुटले ना तर मग कठीण काम आहे. एकदम सोपा विषय. बघा कसं करायचं सांगतो, इथं फक्त मधलं एक आहे सोडायचं आहे. बघा इंग्लिश, इंग्लिशची स्पेलिंग काय, बघा इथं इंग्लिश वाटतं E N G L I S H, बरं का. इंग्लिश मधला ई एन जी नंतर काय राहिलंय बाबा, एल राहिला, ई एन जी एल राहिला, मग इथं लिहायचा. त्याच्यानंतर टी आर ए नंतर मध्ये काय असणार आहे बघा, ट्रेन असतो आपल्याकडे एक शब्द ट्रेन, त्याच्यातला आय या ठिकाणी राहिलेला आहे. त्याच्यानंतर G R A T, G R E A T great राहिला म्हणून ई, आणि W O R D S words. अशा प्रकारे मित्रांनो इथं आपल्याला प्रत्येक बरोबर उत्तराला अर्धा मार्क असतो बरं का. याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क आणि याला अर्धा मार्क, आपले झाले दोन मार्क. बघा मित्रांनो, इथं हातातले दोन मार्क आहेत. प्रश्न पहिल्यातला ए मधला हा जो पहिला प्रश्न आहे, तुम्हाला वर्ड आपल्याला फक्त खाली एक शब्द जो आहे, एक अक्षर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ऍड करायचं आहे. दोन पैकी दोन मार्क मिळून जाईल. इथं तुमचे मार्कच कट नाही होणार. इंग्लिश मधला हा जो प्रश्न असा आहे की याच्यामध्ये तुमचे मार्क कट नाही होत. पॅसेजमध्ये एकाच वेळेस तुम्ही पर्सनल रिस्पॉन्सला कट होतील, रायटिंग स्किलमध्ये कट होतील, परंतु इथं तुमचे मार्क कट होणार नाही. इथं आउट ऑफ मार्क आपल्याला मिळून जातील. पुढचा जो प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर आहे बघा या ठिकाणी की हा प्रश्न बघा, इथं आपल्याला काय put the word in alphabetical order. याच्यामध्ये दोन प्रश्न असतात. एक जो आहे ना तो थोडासा लेवल कमी असते, म्हणजे तो सोपा असतो, एकदम सिंपल. आणि दुसरा जो प्रश्न आहे थोडासा अप लेवलला असतो. त्याच्यामुळे इथं नीट समजून घ्यायचं काय करायचं. बघा या ठिकाणी बघा, आता बघा हा जो प्रश्न आहे ए बी सी डी आपल्याला माहिती आहे. मला सांगा डब्ल्यू एम ए आणि ओ याच्यामध्ये सगळ्यात पहिला बघा अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ए बी सी डी प्रमाणे याची सुरुवात डब्ल्यू पासून झाले, याची सुरुवात एम पासून झाले, याची सुरुवात ए पासून आणि याची ओ पासून, बरं का. मग इथं बघा डब्ल्यू एम ए आणि ओ. मला सांगा ए बी सी डी मध्ये अल्फाबेटिकल मध्ये आपला सगळ्यात आधी कोण येतो? ए येतो, बरोबर. मग ए पासून तयार होणारा ऍपलला इथं लिहा, ओके. आता ए नंतर कोणाचा नंबर लागतो बघा, बी ए नंतर B C D E F G H I J K L आणि एम. एम झाला, मग इथं एम पासून तयार होणारा मेक. अशा प्रकारे तयारी करा, मेक झाला, मेक झाला. नंतर एम नंतर कोण कोणता येतो? L M N O. O म्हणजे ऑरेंज, ओ पासून तयार होणारा ऑरेंज. आणि ऑरेंज नंतर कोणाचा नंबर लागेल? शेवटी राहिला राईट, तो जो शेवटचा जो राहिलाय राईट. तर अशा प्रकारे इथं पहिले एक मार्क फिक्स आहे. पण इथे बघा, आता इथे जर तुम्ही एक विचार केला ना मित्रांनो, इथं काय करायचं, आता इथे कसं सोडवणार आपण? इथं जर आपण नीट पाहिलं तर इथं सगळ्यांची सुरुवात डी पासून झाली बरं का, सगळ्यांची सुरुवात डी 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 पासून. मग अशा टायमाला काय करायचं माहितीये का, पहिला डी चला जाऊ द्या, हा डी गेला, हा डी गेला, हा डी गेला, बरं का. आता इथं डी नंतर काय ई आहे, इथं डी नंतर काय बाबा आर आहे, इथं डी नंतर काय बाबा आय आहे, आणि इथं डी नंतर काय बाबा आय आहे. मग आता काय करायचं, इथं तर दोन आय आहेत. आता मला सांगा ई आर आणि आय तिघांमधून आपल्याला ए बी सी डी मध्ये आपल्या अल्फाबेटमध्ये पहिल्या नंबरला कोण येतो? A B C D E येतो. मग ई, मग चला हा तर शब्द पहिल्या नंबरला आपला आला, याचा पहिला नंबर फाईन, ओके. त्याच्यानंतर ई नंतर कोण येतो? A B C D E F G H I येतो. आता आयचा विचार केला तर इथं दोन आय आहे, मग हा डिस्ट्रिक्ट पहिला येईल का डिप्लोमा? मग बघा आय नंतर इथं कोण लागतो? एस लागतो.
आणि इथं आय नंतर कोण लागतो? पी लागतो. मग एस पहिला येतो का पी? बघा पी क्यू आर एस म्हणजे पहिला येतो पी, पी आधी येतो म्हणजे याचा लागणार तुमचा दुसरा नंबर आणि नंतर याचा लागणार तुमचा तिसरा नंबर आणि हा आर राहिला तुमचा चौथ्या नंबरला, बरोबर. म्हणजे झालं आपलं उत्तर आपल्याकडे या ठिकाणी आलेलं आहे. हा जो डिझाईन जो आहे तो एक नंबरला, दोन नंबरला डिप्लोमा, तीन नंबरला डिस्ट्रिक्ट, चार नंबरला ड्रीम, बरं का. A B C D E F G H I J K L M N P Q R S T वगैरे तुमच्या लक्षात आलं असेल. मग आता आपण इथं उत्तर लिहू मस्तपैकी, एकदम सोपा विषय, तुमच्या लक्षात आला असेल. जर का अवघड हा जो अप लेवलचा दुसरा आहे ना तो सोडवताना ही क्रिया करायची मी जे केलेलं आहे ते. ओके, पहिला येईल डिझाईन. ओके, डिझाईन नंतर काय येईल बाबा? डिप्लोमा. ओके, डिप्लोमा नंतर कोण येईल? डिस्ट्रिक्ट, आणि त्याच्यानंतर कोण येईल बाबा? ड्रीम. झालं, एकदम सोपा. इथं तुम्हाला याला एक मार्क आणि याला एक मार्क, दोन मार्क मिळाले. खूप विचार करून मित्रांनो अशा प्रकारे कॅल्क्युलेट करायचं आहे, विचार करून लिहायचं आहे, घाबरायचं अजिबात नाही. इथं दोन पैकी दोन, म्हणजे पहिला जो प्रश्न आहे तिथं तर दोन मार्क आपल्या हातातलेच आहेत आणि हे पण दोन मार्क हातातले आहेत. दोन आणि दोन चार मार्कांना तुमचे कुठंच जात नाही, म्हणजे इथं तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे, इथं याच प्रश्नात तुमचं उत्तर आहे. ओके, तर बघा पुढे फक्त योग्य उत्तर लिहिता आलं पाहिजे. पुढचा मुद्दा जर आपण बघितला, पंक्च्युएट the following. आता इथे बघा पंक्च्युएट the following म्हणजे इथं तुम्हाला काय करायचं आहे, योग्य विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये एखादं सेंटेन्स असतं, त्याच्यामध्ये कोणीतरी एखादं वाक्य कोणाच्या तरी तोंडून आलेलं असतंय. तर याच्यात काय करायचं बघा, बघा then stay with me tonight, म्हणजे आज माझ्यासोबत थांब, हे वाक्य आहे एक. आता हे वाक्य कुणाच्या तोंडून तरी तोंडून आलेलं, शी सेड, ती म्हणते. मग या ठिकाणी आपण काय करू, then इथं लिहिताना बघा पहिला कॅपिटल पासून इथं कॉ इथं अशा प्रकारे डबल इन्व्हर्टेड कॉमामधलं हे वाक्य आहे. मग या डबल इन्व्हर्टेड कॉमामधल्या या वाक्याला आपण काय करूयात, आता याच्यामध्ये डबल डबल इन्व्हर्टेड मध्ये आता पहिलं जे सुरुवात आहे कधी सुद्धा आपल्याला या वाक्याची आपल्याला then पासून होते. Then जो आहे तो त्यातला कॅपिटल पाहिजे. Then stay with me tonight, comma द्या, डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करा, मग कॉमा द्या आणि नंतर मग शी सेड, ती म्हणाली बाबा, शी सेड, आणि त्याच्यानंतर पूर्णविराम, संपला विषय झाला. ओके, अशा प्रकारे वाक्य. What's your name little one he ask. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं what's your name little one he ask, आता याच्यात आपण काय करू शकतो बघा. आता इथे पहिली गोष्ट he ask, तो म्हणालाय, त्यांनी विचारलेला आहे बरं का, त्यांनी विचारलंय, काय विचारलंय बाबा, what's your name little one. आता इथे एक प्रश्न विचारलेला आहे, नाव विचारलंय बाबा काय, मग याला जे विचारलंय बाबा त्यांनी त्याला डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहायचं व्हॉट्स, डब्ल्यू जो आहे तो आपण काय करू कॅपिटल काढू, what's your name little one, what's your name little one. Okay, प्रश्नचिन्ह, प्रश्न विचारला म्हणून प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर इथं आपलं तुमचं झालं ते डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि मग कॉमा, आणि त्याच्यानंतर कोणी विचारला he ask, he ask प्रश्न आणि पूर्णविराम, संपला विषय. अशा प्रकारे आपल्याला पंक्च्युएट the following हा जो प्रश्न आहे तो सोडवता येईल. इथं अशा प्रकारे आपल्याला काही पंक्च्युएट करता येतील, विरामचिन्ह देता येतील योग्य प्रकारे. तर इथं हे मार्क सुद्धा आपल्या हातातले आहेत. इथं फक्त काय करायचं, इथं बऱ्याचदा काय विचारलं जातं की अशा प्रकारे एखादं सेंटेन्स विचारलं जातं की हे कोणीतरी म्हटलेलं आहे, कोणीतरी विचारलेलं आहे, कोणीतरी प्रश्न विचारलाय, तर अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर काढता येईल. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो हा सुद्धा, हा तर खूपच सोपा आहे. इथं तुम्हाला मार्क अजिबात गेले नाही पाहिजे. इथं काय करायचंय की बाबा make four words minimum of three letters each using the letter in words. आता हा ग्रँडफादर एक लेटर आहे, काय बाबा ग्रँडफादर, ग्रँडफादर, याच्यापासून आपल्याला काय करायचंय, चार शब्द तयार करायचे, चार. आता याच्यापासून आपल्याला चार, बाबा पहिला काय बाबा एक ग्रँड तर तुमच्याकडे येतो, ओके, एक येईल ग्रँड, दुसरा येईल फादर, झाले दोन शब्द झाले. आपल्याला काय करायचे, चार शब्द तयार करायचे. एका बरोबर शब्दाला तुम्हाला येतं अर्धा मार्क. आता इथे ग्रँड झाला, फादर झाला, तिसरा जो आहे बघा याच्यामध्ये the, T H E the आला बघा एक. अजून एक चौथा प्रश्न तुम्हाला कुठला येतो, अँड पण येतो इथं बघा. अरे बापरे काय काय आलं. त्याच्यानंतर एच ई आर हर पण आला बघा इथं, हर, ओके. त्याच्यानंतर आपल्याकडे काय येतं बाबा, अजून कुठला येईल का बघा, अजून या ठिकाणी <clears throat> बघा, तर बाद झाले आपल्याला चारच आहेत, तर आपण एवढे काढले चार, मग तुम्हाला साधारणतः चार लिहायचे आहेत. अजून बरेचसे या ठिकाणी निघू शकतात, जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा, तुमच्याकडून आणखी काही वेगळे शब्द येऊ शकतात. तर हा खूप सोपा प्रश्न आहे. इथं तुम्हाला एक शब्द आहे त्याच्यापासून, त्याच्यातल्या अक्षरांपासून, त्याच्यातल्या लेटर्सपासून तुम्हाला बाकी इतर लेटर्स तयार करायचे, त्यामुळे हा जो प्रश्न आहे तो खूप सोपा असतो. पुढचा मुद्दा बघा, याच्यामध्ये आपण पुढचा मुद्दा जो आहे त्याच्यामध्ये या या ठिकाणी आता आपण समजून घेऊयात हा मुद्दा बघा. इथं काय, write the related words as shown in the example. आता इथं स्कूल हा एक वर्ड आहे, तर स्कूलशी रिलेटेड इथं स्टुडंट दिलाय, मग स्टुडंट आणि अजून कुठले चार वर्ड आहेत की बाबा जे स्कूलशी रिलेटेड असतील. मग स्कूलशी रिलेटेड स्टुडंट असेल तर इथं एक टीचर येईल, ओके. त्याच्यानंतर टीचर नंतर आपल्याकडे काय बाबा ब्लॅकबोर्ड एक शब्द येईल. त्याच्यानंतर इथं तुमच्याकडे अजून काय येईल बाबा, ग्राउंड येईल, स्कूलला एक ग्राउंड असतो. अजून काय येईल बाबा, अजून तुम्ही आता बाकी इथं शब्द लिहा, मग तुम्ही ग्राउंड लिहिल्यानंतर इथं हेडमास्टर लिहा, हेडमास्टर शब्द लिहू शकताय, त्याचबरोबर बेंच लिहू शकताय, क्लासरूम लिहू शकताय. त्याच्यानंतर स्कूलशी रिलेटेड जेवढे तुम्हाला शब्द लिहिता येतील तेवढे इथं लिहा, बरोबर एका उत्तराला तुम्हाला अर्धा मार्क असणार आहे. तर हे मार्क सुद्धा आपल्या हातातले आहेत, इथं पण तुम्हाला चार पैकी चार मार्क, दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात.
पुढचा जो प्रश्न आहे हा, इथं थोडीशी गडबड होते, काय माहिती आहे का, इथं कन्फ्युजन होते, मुलं कन्फ्युज होतात, इथं एक चूक करतात मुलं. आपल्याला सांगितलंय कंप्लीट the word chain. आता वर्ड चेन कम्प्लीट कंप्लीट करा, पण नाऊनचीच कंप्लीट करायचं सांगितलं. जे तुम्हाला वर्ड चेन वापरायचे तिथं नाऊनच वापरा. काही वेळेस मुलं काय करतात, नाऊनच्या ऐवजी वर्ब वगैरे वापरून पण रिकामे होतात. तर डिक्शनरी हे एक नाऊन आहे, मग शेवटी वाय आल्यानंतर एक नाऊन येतं याक, बरं का, याक एक प्राणी आहे. याक नंतर अजून कुठलं के पासून तयार होणार बघा, शेवटी वाय येतो, वाय पासून तयार होणारं नाऊन याक, आणि वाय के ॲक, याक नंतर याक पासून शेवटी के आहे, तर के नंतर म्हणजे शेवटचं जे अक्षर आहे त्याच्यापासून तयार होणार ले, लेटर आहे शेवटचं, त्याच्यापासून तयार होणार जो वर्ड आहे के पासून काय येईल बाबा, किंग, बाबा समजा किंग एक येईल. ओके, आता किंग नंतर शेवटी जी आला, मग जी पासून तयार होणारा काय बाबा गोट येईल, गोट, गोट आला. आता शेवटी ई आहे, मग ई पासून तयार होणारा शब्द कुठला, एलिफंट, एलिफंट येईल, एअरप्लेन, एअरप्लेन, एअरप्लेन येईल, आई येईल, अशा प्रकारे बरेचसे शब्द येऊ शकतात. तर इथं प्रत्येक बरोबर उत्तराला तुम्हाला अर्धा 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 मार्क आणि असे इथं दोन मार्क मिळून जातील. तर हे जे सहा प्रश्न आहेत ना, या सहा पैकी आपल्याला चार सोडवायला लागतात, एनी फोर. तर हे हातातले मार्क आहेत. आता या सहा पैकी जास्त हातातले आपल्या हक्काचे मार्क कुठले बघा, तुम्हाला जर नीट बघितलं सहा पैकी बघा, हा पहिला जो प्रश्न आहे ना हा आपल्या एकदम हातातला असतो, त्याच्यामुळे हा पहिला तर सोडायचा नाही. त्याच्यानंतर दुसरा पण खूप हातातला असतो, दुसऱ्या प्रश्न जिथं तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहायचे तिथं दोन मार्क पडतील. तिसऱ्या प्रश्नात इथं थोडीशी कदाचित गडबड होऊ शकते काही मुलांची, पण चौथा हा प्रश्न हातातला आहे तिथं दोन मार्क पडतील. म्हणजे पहिला, दुसरा, चौथा आणि हा पाचवा, हे चार प्रश्न जर तुम्ही बघितले नीट नीट जर का अशा या प्रकारच्या प्रश्नांचा सराव केला तर हे चार प्रश्न खूप हातातले आहेत सहापैकी. ओके, आणि इथं कदाचित थोडीशी गडबड होऊ शकते, पण याच्यामध्ये जरी तुम्हाला लिहिता आले तरी हे पण हातातले. ॲक्च्युली सगळे प्रश्न आपल्या हातामधले असतात. आता इथं जर आपण बघितलं दुसऱ्यातला जो बी आहे, क्वेश्चन नंबर वन मधला जो बी आहे, त्या बी मध्ये काय do as directed आपल्याला टू मार्क्सलाच आहे, दोनच प्रश्न असतात त्याच्यामध्ये. बघा ते प्रश्न नेमके कुठले आहेत ते आपण बघून घेऊ. इथे बघा, इथं काय, make a meaningful sentence by using the given phrases throw away. तर थ्रो अवे पासून तुम्हाला एक मिनिंगफुल सेंटेन्स करावा लागतो आणि we watch the latest movie दोघांपासून, किंवा बघा थ्रो अवे पासून एक मिनिंगफुल सेंटेन्स करा आणि ॲड अ क्लॉज. इथं ह्याला तुम्हाला काय करायचं, हे जे वाक्य आहे याला जोडून तुम्हाला एक क्लॉज ॲड करायचा आहे आणि वाक्य थोडंसं परिपूर्ण करू शकता. म्हणजे we watch the latest movie it was very tremendous, म्हणजे आम्ही बाबा sorry we we watch the latest movie which is म्हणजे लेटेस्ट मूवी तुम्ही आता जो लेटेस्ट मूवी वाचला, सॉरी I वाच वाचला नाही, बघितला, पाहिला, ओके, तर त्याला जोडून तुम्हाला एक वाक्य तयार करायचे आहे. बघा इथं दोन वाक्य आपण तयार केलेले आहे की इथं बघा my mom threw threw away my old text book, okay, आणि त्याच्यानंतर we watch the text watch the latest movie. बघा we watch the latest movie which was the latest release, जो लेटेस्ट रिलीज झाला होता इथं पूर्णविराम तुम्ही द्या. अशा प्रकारे हा प्रश्न आहे. आणि त्याच्यापैकी सोपा बघा इथं प्रश्न आहे. इथं जर तुम्ही विचार केला तर add the prefix or suffix to make new word, तर या दोघांपैकी मला तर वाटतं दोघांपैकी एकच तुम्हाला सोडवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये ए जो आहे तो खूप सोपा असतो. जसं इथं तुम्हाला प्रफिक्स किंवा सफिक्स लावायचा आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला वर्ड तयार करायचा. उदाहरणार्थ मॅजिकपासून तुम्ही मॅजिकल शब्द तयार करू शकताय, मॅजिकल. आणि सक्सेसच्या सक्सेसच्या नंतर तुम्ही फुल लावला तर सक्सेसफुल शब्द तयार होऊ शकतो. म्हणजे मॅजिकचं मॅजिकल, सक्सेसचं सक्सेसफुल. तर इथं तुम्हाला एक मार्क मिळतील. किंवा मग त्याच्या किंवा मग तुम्ही इथं बघा, make a meaningful sentence using any one of the following word, किंवा या वर्डपासून तुम्ही काही मिनिंगफुल सेंटेन्स अशा प्रकारे तयार करू शकता. पण मी तुम्हाला रेफर करेल की इथंच खूप सोपं असतं, मॅजिकचं मॅजिकल, सक्सेसचं सक्सेसफुल करायला खूप सोपं असतं. ओके, एज्युकेट असेल तर अनएज्युकेटेड वगैरे तुम्हाला करता येऊ शकतात शब्द. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो प्रश्न आहे इथं तुम्हाला एक मार्क असतात. तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की लँग्वेज स्टडी जो भाग आहे त्या लँग्वेज स्टडीमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, ten out of ten mark मिळू शकतात. तर नक्कीच हा जो भाग आहे तो भाग त्याच्यावरती व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात, आजची चर्चा इथंच थांबू. पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, काही ग्रामरच्या व्हिडिओ मी बनवलेल्या आहेत इंग्रजी व्याकरणाच्या बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने, तर त्या इंग्लिश ग्रामरच्या व्हिडिओ तुम्हाला जर बघायच्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून इंग्लिश ग्रामरच्या ज्या व्हिडिओज आहेत त्या बघून घ्या. बाय मित्रांनो, धन्यवाद.